दिवाळीच्या सगळ्यांना शुभेच्छा. परवापासून दिवाळीचं पर्व सुरू झालेलं आहे. आज पाडवा आहे. पाडव्याच्या देखील सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. हा पाडवा म्हणजे नवीन संकल्प, नवीन पर्व, सगळ्यांच्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी, आनंद घेऊन येवो अशा मनापासून शुभेच्छा. सगळ्यांना शुभेच्छा. तमाम महाराष्ट्रातल्या लाडक्या बहिणींना, लाडक्या भावांना, लाडक्या ज्येष्ठांना, लाडक्या शेतकऱ्यांना सगळ्यांना शुभेच्छा. बळीराजाचं स आलेलं संकट दूर हो आणि त्याच्या आयुष्यात देखील हा पाडवा सुखाचे, आनंदाचे, समृद्धीचे दिवस घेऊन येवो. भाऊबीजेच्या वाट बघत म्हणजे ते लाडक्या बहिणींच्या भाऊबीज मिळणारच, भाऊबीज मिळणार आणि लाडकी बहीण योजना कायम सुरू राहणार.
नमस्कार, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर लाडकी बहीण योजनेअंतर्गत एक महत्त्वाचे असे अपडेट आलेले आहे. तर बघा, आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ साहेब शिंदे यांनी बघितलं तुम्ही तो व्हिडिओ, त्यात सांगितलं आहे की लाडकी बहीण योजनेला ते भाऊबीज हे देणार आहेत आणि जी लाडकी बहीण योजना आहे ती कंटिन्यू सुरू राहणार आहे. आणि तो आता बातम्या येत आहे लाडकी बहीण योजनेचे जे ई के वाय सी रद्द केली आहे, तर असं ऑफिस अजून कोणाकडे आलेलं कोणाकडून आलेलं नाही, म्हणजे गव्हर्नमेंट ऑफिसरकडून आदित्य तटकरे किंवा असं काही अजून ऑफिसर जी आर हा आलेला नाही आहे. तर बघा, आता लाडकी बहीण योजनेची जी अशी न्यूज आली होती की ते बोलले जे भाऊबीज जे देणार आहे म्हणजे जो सोळा हप्ता तो भेटणार आहे, म्हणजे कोणता बोनस वगैरे भेटणार नाही, तर तुम्हाला जो सोळा हप्ता आहे तो भेटणार आहे, तो पुढच्या हप पुढच्या वीकमध्ये म्हणजे पुढच्या आठवड्यात देण्यास देण्यात येणार आहे असे समजले आहे. तर आता भाऊबीजमध्ये तुम्हाला सोळा हप्ता जो भेटणार आहे आणि ही लाडकी बहीण योजना ही कंटिन्यू सुरू राहणार असे त्यांनी म्हटले आहे. तर बघा, तुम्हाला कोणता बोनस वगैरे नाही भेटणार, फक्त जो सोळा हप्ता आहे तो हा ह्या महिन्यात देण्याचा प्रयत्न करण्यात आहे. म्हणजे तुम्हाला जो सोळा हप्ता आहे ह्या पुढच्या आठवड्यामध्ये येऊ शकतो असं समजतं. अधिकृत जे आला तर तुम्हाला व्हिडिओ बनवून मी सांगेल. तर ही न्यूज ही लाडकी बहीण योजनेबाबत आली होती. तर नवीन असेल चॅनलवर तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करून ठेवा. असे आपण इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ घेऊन येत असतो. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.